मनदीपला माझ्याकडून दोन पप्प्या.
लगेच ब्लँक होतो गजनी ॲबाकस. मित्रांनो, इकडे पोरांचा कारभार आताच चालू झालेला आहे. हा चंदन घाट, <laughs> आमचा रोहित विश्वकर्मा आणि आमचा auto rickshaw moto jockey Jayesh the व्यापारी, आमचा कार्यकर्ता आणि आमचा विलाचा फार्म हाऊस त्यांनीच हँडल केलं सगळा, तो तेच बघतोय पुढारी. आणि इथे मी Hitesh Bale ॲज्युएशन ब्लॉग्स, तुमचा मोटो जॉकी, तुमचा ॲज्युएशन ब्लॉग्स. तर मंडळी, आज आज ब्लॉग बनवण्याचा रिझन हे की हा आपला शेवटचा पेपर होता आणि शेवटचा इयर शेवटचा पेपर आज आमचा संपलेला आहे आणि त्यानिमित्त आम्ही आज चाललोय फार्म हाऊसला. तर फार्म हाऊसला आम्ही करणार आहोत नुसती मजा. काय चंदन? चंदनला काही पडलेलं आहे, चंदनला फक्त चिअर, कारण त्याचा पेपर गेला हार्ड आणि तो आता करणार हे विषय हार्ड हार्ड. मित्रांनो, हे पहा, हे आमचं कॉलेज, हे आमचं मेकॅनिकल डिपार्टमेंट, एवढा लांब बांधलं आहे मेकॅनिकल डिपार्टमेंट. आणि हे I T department आणि सिव्हिल वगैरे डिपार्टमेंट बाकीचे. ही आपली रिक्षा, आपण चाललो आहे ते आणि तो रोहित चालला आहे तिथे गाडी काढायला. तर आपली मंडळी वेदांत. तर मंडळी, आज आपण बनवणार आहेत व्लॉग. आपण चाललो आहे फार्म हाऊसला. तर मंडळी चला जाऊया. आणि येस, I know माझे व्लॉग जरा लेट येतात, तर त्याबद्दल खरंच मला माफ करा. तर चला जाऊया. इथे हा एक व्लॉगर चंदन the घाग आणि वाडकर.
गाईज, ये रहा अपना पूल. आपण आलेलो इकडे फार्म हाऊस वरती. पब्लिक सगळी ऑन आहे. ए भाई, कुठे बॉल बिल फेकतोय हा? ए ए बॉल नाही, आपण खेळू, आपण खेळू, आपण.
तर मित्रांनो, हे बघा, ही आपली भारत कॉलेजची पब्लिक.
ये दोस्ती हम नहीं छोड़ेंगे, तोड़ेंगे हम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे.
कशी मजा. नाही थांब, मी जातो पहिले, जातो पहिले आतमध्ये थांब. तर मित्रांनो, मला स्विमिंग येत नाही, तर काय झालं तर समजून घ्या. आता मी चाललोय पोहायला.
कमी नाही. ये चंदन the blogger, चंदनला काय बोलता येतच नाहीये. यमणी ओमो, यमणी ओमो.
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
मुझे क्यों तोड़ा? चलो उठाओ.
बस झाला ना.
जैसे उंगलियों का सहारा है दोस्तों, ये दिल तुम्हारे नाम का मारा है.
बांगड्यांचा हिरवा पिवळा रंग, लावणी केसात गजरा पांढरा आणि शुभ्र, दिसते इतकी सुंदर कोणी
वजन नाही सांभाळायचं.
काळी कुर्ती घालून आली ती, बोलली अहो भेटाना नदीच्या काठीशी, फुले फुले आली ती माझ्या पाठी पाठीशी, बोलली अहो भेटाना काठीशी.
पकड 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 पकड.
तर मंडळी, आता आपण इकडे गेम खेळणार आहोत. माझ्याकडे दहाचा आणि पाचचा कॉईन आहे, तर आता ह्यांना सगळ्यांना शोधायला लावणार आहे मी. ए, तुम्ही लोकांनी तिकडे बा- मागे फिरा, तिथे बघा, तिकडे तिकडे. हा मग, अरे मग तोच गेम आहे. नाही, तुझं तू आतमध्ये. नाही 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 नाही, अरे मग मजाच नाही ना मग. अरे ब्रो, सगळ्यांनी तिथे बघा, तिथे बघा. हा, ए सगळ्यांनी तिकडे जा. ए जा बनसोडे, जा जा. कशी माझी केस? हा हा येतोय येतोय. कशी झाली माझी केस? फुल वचप्रप्रा ऊप. ए जावा ना लवकर, या ना. मस्त वातावरण झालेलं आहे, फुल ढगा, एक कडा, एक नंबर.
ए टाकू कॉईन? तिथं बघा, तिथे. ए रोहित, तिथं बघ. ए रोहित, तिकडे बघ, तिकडे तिकडे तिकडे. हा चला स्टार्ट. कॉईन टाकलेला आहे दहाचा आणि पाचचा. आता जो ज्यांना भेटेल. हा बघा, एवढा भागायला रे. ए उतर ना आतमध्ये अक्षय.
सगळे झालेले, सगळे झालेले आहेत. आता डॉल्फिन, ई वाडकरचं डॉल्फिन आणि आमचा वेदांत ऑक्टोपस, वेदांत ऑक्टोपस, रोहित रोहित आमची सुरमई आणि आमचा राणी मासा. ते बघा, ए मनदीप राणी मासा, ए पापलेट. ए आतमध्ये पण थोडं असं आतमध्ये चल, आतमध्ये ये, चल.
शोधा. भेटला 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 वाटतं, भेटला वाटतं. कॉईन भेटलेला आहे कोणाला तरी. नाही नाही नाही, अरे अरे हे चुकी ज्याला भेटला तरी घ्या. भेटला का? ए अरे तडपडते मासा, तडपडते मासा, तडपडते. पाचचा कॉईन भेटला वाटतं. पाचचा कॉईन भेटलेला आहे मनदीपला. ऍक्च्युली कॉईन भेटलेला, ऍक्च्युली कॉईन भेटलेला बनसोडेला. बनसोडेने पाणी शोधला पण बनसोडेला आतमध्ये जायचं नव्हतं. बनसोडेने आ, नाही, ए, शो- चालेल, चालेल. बनसोडेने शोधला पण बनसोडेला आतमध्ये जायचं नव्हतं. बनसोडेला पाण्याचा फोबिया आहे, त्यामुळे हा कॉईन शोधलेला आहे मनदीपनी. टाळ्या. आता कॉईन शोधला दहाचा.
ओके ओके, स्थिर स्थिर स्थिर.
आणि गोल्डन कलर आहे.
ऐसे ऐसे.
भेटलेला आहे मनदीपला तिसरा काय. मनदीप मनदीप ए मनदीपला माझ्याकडून दोन पप्प्या. म- मनदीपला माझ्याकडून दोन पप्प्या. तर मंडळी आता इकडे दोन टीम पडलेल्या आहेत, टीम चुंगळेश्वर आणि टीम बुल्लेश्वर. तर हे बघा रोहित मासा, ए रोहित मास्या, अरे ते काढ की बाजूला ट्यूब, कशाला जीवनाशी जीवाचा खेळ खेळतो. हे तर बॉल बॉल नाही, आपल्याला कॉईन शोधायचा आहे. कॉईन शोधासाठी टाकला कुठं भेटायचं शोधा तुम्ही. टाकला टाकला कॉईन शोधा शोधी. हा टीम चुंगळेश्वरला भेटलेला आहे, टीम चुंगळेश्वरला भेटलेला आहे पाचचा कॉईन, पाचचा कॉईन. आणि टीम बुले टीम बुलेश्वर, टीम बुलेश्वर बुल्ला घेते. टीम बुलेश्वर, टीम बुले बुलेश्वरला काय भेटलेला आहे, टीम चुंगळेश्वरला पाचचा कॉईन भेटलेला आहे. परत टाक ना, दहा टाक, परत टाक, परत टाक. आला मोठा शहाणा, तिकडेच टाकलाय.
चंदन काय तुझे काय कष्ट दिसत नाही? तुमची टीम बुलेश्वर जाणार जाणार जायचं आली. मनदीप अरे का ब्रो की करा, अरे कॉईन शोधा ना ब्रो.
मित्रांनो काही असो पण वातावरण एक नंबर झालेलं आहे. फुल निळं असं आका आकाश, हिरवं असं पाणी, काळी माती, निळं. दहाचा कॉईन भेटला आहे मनदीपला ब्रो. ये टीम बुलेश्वरला भेटला आहे दहाचा कॉईन, दहाचा कॉईन भेटलेला आहे. ए टाळ्या अक्षानी मंदिरसाठी टाळ्या.
हे यांकुळे लवकर कर ना, तुझ्यामुळे आम्हाला लेट होतोय. काय फालतूगिरी करतोय, आम्हाला लवकर निघायचंय. वाजले बी किती, चार वाजले. घरून फोन येतोय ब्रो. हे बस सगळ्यांचं जेवण झालं, तुझं एकटं जेवण बाकी. तू असं का करतोस? काल पण रात्री अं, झोपला डायरेक्ट सकाळी. हा तुझं चालू काय? काय काय पोट चाटतोय तुझं? काय मतलबच नाही रे अंकुळे. हा बघा बघा, हा झोपला बघा कसा. मित्रांनो बघा, तुला युट्यूब मध्ये फेमसच करणार आहे. हे बघा हा आमचा रिसॉर्ट ग्रुप. हे बघा कसा झोपलाय. हाय ह्याला काय आकार ना वाकार आणि फकार झोपलाय. हा हे बघा, आणि सकाळी बघा, हे बघा काय चालू आहे याचं. काय हे झंगाट फंगाट. ए ग बाई ग बाप रे. मन आईच्या गावात मनदीप सोबत आणि हा मनदीपच हा आई हे शपथ. हे काय चाले, पूर्ण वाट लावून टाकली. तुझं काय, तुझं काय? ह्याचं ह्याचं काहीच काम नसतं. हा नुसता फुकट दुसऱ्यांना कामाला लावतो, मला हे आणून दे, मला ते आणून दे. हा एका जागी जड झालाय.
इंजिनियर बोलतो, इंजिनियर.
काय इंजिनियर नाही तू, तू फक्त फकाटचा इंजिनियर आहे.
ह्याच्यासाठी एक एक ती म्हण आहे ते.
हा, हा, हा. नाही तो तो आहे, तो आहे, तो आहे. हा का काम चुकार पण आहे. त्याला काय कामं करायचे नसतात, काय नसतात, नुसतं दुसऱ्यांना ऑर्डर द्यायचे.
हा बघा.
काय मग काय?
हा हा
हा आता तू तू हे तर जेव्हा लग्न होईल ना तेव्हा समजेल याला कोण कामाला लावतं कोण नाही ते. मग बघतो ना हा कोणाच्या मुठीत आणि कोणाच्या नाही.
जग मारून हे काम करणार माझ्या लग्नात.
तर मित्रांनो ह्याचं लग्न आहे.
माझ्या लग्नात हा काम करणार आहे. या दिव- दिवाळी दिवाळीला डिसेंबर एंडिंग.
मी नाही, मी काम करणार नाही. या दिवाळीला भावाचं लग्न आहे, तर congratulation to him bro, Abhishek Wadkar bro.
काय काय वेदांत तुला काय वाटतं?
फिक्स काय झालेलं आहे नाही, त्याच्या लग्नाचा फिक्स काय झालेला आहे नाही, तो फक्त खयाली पुलाव बनवतोय.
हां
आता ते बघू किती सक्सेसफुल होत आहेत. आमची तर इच्छा आहे भाई, आमची तर इच्छा आहे चांगले सक्सेसफुल व्हावे, भावाचं लग्न एकदम धुमधाममध्ये व्हावं या डिसेंबरला.
हां हां
पण हे सगळे सध्याला तरी खरे- खयाली पुलाव आहेत.
हां.
आमच्या अपेक्षा आहे देवाकडून प्रार्थना आहे की बाबा व्हावं लग्न.
होणार होणार.
होणार, भावाचं लग्न होणार, भावाचं पुढचं आयुष्य चांगलं जावं हीच
होणार होणार,
तुझको पीना है
सगळे आपण विश करू.
वीस करू.
पीने दो, जीना है जीने दो, तुझको पीना है.
भाई भाई का भी जीना जीना गार्डन में रहा भाई, फिर भी वो कर रहा है हरकतें
अरे लाईव्ह वर चालू आहे, तुझं लग्न होणार.
हैं? ये हमारा चंदन भाई.
हे नको, हे असलं नको टाकू.
ह्या चंदनचं मला काय समजत नाही, हा नुसतं कॅमेरा काढतो, अं, काय बोलू काय समजत नाही, म्हणजे लगेच ब्लँक होतो गजनी. बघा
आमच्या चंदनची परिस्थिती अशी आहे मित्रांनो, तो ब्लॉग करणार दोन तास आणि ब्लॉग बनवणार पंधरा मिनिटाचा. ह्या अशी परिस्थिती आहे चंदनची आमच्या.
हा ह्याचे ब्लॉग एकदमच भलतेच मोठे असतात, पण भावाने डीजेआयचा ऍक्शन कॅम घेतलेला आहे, तो तो पुरेपूर वापर
तो ऍक्च्युली
अरे चार वाजे चला आता.
करतोय. नुसता चिपळूण, यात्रा, दापोली, हतीब, फुल नुसती ड्यूक. भावाची ड्यूक आता कुठे आहे?
भिकारी नाही लावड्या नुसता.
असं काय नसतं. आपण भावा आपण राईट प्लॅन करू. पावसाळा चालू होते एकदम प्रॉपर, जुलै जून जुलैचा महिना लागू दे, आपण जाऊ लागू माळशेज घाट ब्रो.
डिसेंबर मध्ये भावा ह्याच्या लग्नापर्यंत आपण गाडी घेऊ.
हा
सगळ्यांनी गाड्यांनी मस्त ह्याच्याकडे ट्रिप मारू.
आम्ही पण घेणार गाडी, फोर व्हीलर ना घेणार.
घेणार आहे
मी पण घेणार गाडी.
एम टी बोलतो.
गाडी मला पण घ्यायची.
तू पहिले आवर रे तुझं ते, तू पहिले आवर आणि लवकर तुझं बडबड कमी कर आणि तू कामं कर.
आर्टिगा घेणार आहे. अरे तो आर्टिगा घेणार, आम्ही बाईक घेणार आहे.
चला मित्रांनो, तुम्हाला आता भेटतो पुढे.
Bike bike.
तर गाईस फायनली मी आता आलेलो आहे घरी, फुल झोपेच्या नशेमध्ये. तर आता घरी जाऊन फ्रेश होतो आणि मग आता झोपणार आहे.
सो गाईस मस्त आता एकदम फ्रेश झालेलं आहे, कारण काय मगाशी ते एकदम फुल हालत टाईट होती. सो एक पॉवर नॅप घेतला, मस्त फ्रेश झालो. सो आता जरा थोडंफार बरं वाटतं आहे, कारण का आम्ही सकाळपासून म्हणजे आम्ही ॲक्च्युली रात्रीपासून झोपलोच नाही, आम्ही सकाळी डायरेक्ट झोपलो साडेसहा सातला. आणि ते नंतर मग आम्ही तिकडनं थोडं परत चिल करून, जसं तुम्ही बघितलं कॉईन गेम खेळत होतो आम्ही. सो ही ॲक्च्युली आमची कॉलेजची फर्स्ट अँड लास्ट ट्रिप होती. नेक्स्ट ट्रिप आता परत प्लॅन होईल या ना होईल. सो हा एक लास्ट प्लॅन होता आमचा, कारण because आमचा डिग्रीचा हा लास्ट पेपर होता आणि त्यामुळे आम्ही एक प्लॅन बनवला. सो आम्ही गेलेलो रिसॉर्टला, तर मजा आली ओव्हरऑल. सगळ्या सगळ्यांनीच ॲक्च्युली मस्त एन्जॉय केला. तर मंडळी हा ब्लॉग मी इकडे एंड करतो. I hope हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा. I know माझे ब्लॉग्स जरा जरा नाही खूपच म्हणजे खूपच खूप जास्त लेट येतात. मी मी पण खूप आळसपणा करतो ब्लॉग अपलोड करायला. तर या ब्लॉगनंतर माझे जे ब्लॉग्स पेंडिंग आहेत ते ब्लॉग्स मी लवकरात लवकर अपलोड करेन. आणि येस, तर लवकरात लवकर मी तुम्हाला ब्लॉग्स देण्याचा प्रयत्न करेन. तो bye bye, take care, support करा मंडळी.
वेदांत काय बोचा दाखवतोयस?